मराठा क्रांती मोर्चाच्या अध्यक्षपदी प्रदीप जाधव तर कार्याध्यक्षपदी संदीप पाटोडे यांची निवड. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 1 मार्च 2023 रोजी मराठा क्रांती मोर्चा धुळे जिल्ह्याची सकल मराठा समाजाच्या वतीने धुळे पांझरा नदी किनारी असलेल्या मराठा सेवा संघ कार्यालयात व्यापक बैठक घेण्यात आली. यावेळेस या बैठकीत भानुदास बगदे, सुधाकर बेंद्रे, प्रकाश पाटील, प्रमोद साळुंके, नगरसेवक राजेश पवार, देवेंद्र पाटील, अतुल सोनवणे, रणजित राजे भोसले, मनोज ढवळे, अनिताबाई वाघ, यमाताई यमाडे, प्रदीप जाधव आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली. त्यावेळेस सर्व मान्यवरांचे विचारविनिमय या ठिकाणी मांडण्यात आले. त्यातून या ठिकाणी सदर ही मराठा क्रांती मोर्चाच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने अध्यक्षपदी प्रदीप जाधव, कार्याध्यक्षपदी संदीप पाटोडे, उपाध्यक्षपदी दिग्विजय गायकवाड, मनोज ढवळे, कैलास मराठे, महेंद्र पाटोडे, जिल्हा संघटक हेमंत मराठे, सहसंघटक श्याम निरगुडे, सचिव ॲडव्होकेट सचिन जाधव, सहसचिव देवेंद्र पाटील, संदीप सूर्यवंशी, खजिनदार राजेंद्र जाधव, सह खजिनदार दीपक रौंदड, समन्वयक संजय पाटील, मार्गदर्शक म्हणून सुधाकरदादा बेंद्रे, विनायक शिंदे, साहेबराव देसाई, भानुदास बगदे, प्रकाश पाटील, प्रमोद साळुंके, कमलाकर पाटील, राजाराम पाटील, अतुल सोनवणे आदी सर्व मान्यवर पदाधिकारी मार्गदर्शन करणार असून त्यांच्या अंतर्गत सदर ही मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आपले कार्य करतील. समाजासाठी समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून राबविले जातील. या अगोदर देखील मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एक मराठा लाख मराठा असा संकल्प घेऊन याआधी देखील मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अनेक विविध आंदोलने, विविध मोर्चे देखील काढण्यात आले. त्या हेतूनेच सदर या मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून न्याय हक्कासाठी लढा दिला जाईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. त्यावेळेस या व्यापक बैठकीत मोठ्या संख्येने मराठा क्रांती मोर्चाचे सर्व पदाधिकारी, सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी फुलहार, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून समाजहित उपक्रम राबविले जातील असा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं या महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं 2018मध्ये कोपर्डी येथील भगिनी श्रद्धाताईच्या ज्यावेळेस अत्याचारातनं खून झाला होता, त्यावेळेस मराठा समाजाने व्यापक स्वरूपाची बैठक बोलवली आणि त्या ठिकाणी आजच्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा असं नाव देण्यात आलं. मराठा क्रांती मोर्चा हा सर्व समाजाला सोबत घेऊन ज्यावेळेस रस्त्यावर उतरला तेव्हा महाराष्ट्रालाच नव्हे, देशाला नव्हे, संपूर्ण जगाला हेवा वाटेल असा महामोर्चे निघाले. लाखोचा जनसमुदाय रस्त्यावर असताना कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडले नाहीत. अशा मराठा क्रांती मोर्चाचं नेतृत्व करण्याची संधी आज समाजाने या धुळे जिल्ह्यात मला दिली. त्याचा मी सर्व समावेशक असलेला समाजाच्या ऋणात राहील आणि पुढील दिशा या ठिकाणी निश्चित करण्यासाठी एक व्यापक अशी कार्यकारिणी आम्ही देणार आहोत, जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक घटकापर्यंत मराठा क्रांती मोर्चा हा पोहोचेल आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला न्याय देण्याचं काम मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून होणार आहे. मराठा क्रांती मोर्चा गेल्या 5 वर्षापासून या धुळे जिल्ह्यामध्ये काम करतोय. उत्कृष्ट असं संघटन उभं राहिलं आणि आता 2 वर्षासाठी या पदाला न्याय देण्याचं काम मी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आता मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मला सर्व समाजाने न्याय दिला आणि अध्यक्षपद माझ्याकडे दिलं. त्याच्यानंतर मला जो अधिकार आहे त्या अधिकारातनं मी मराठा समाजाचं मराठा क्रांती मोर्चाचं कार्याध्यक्षपद सन्माननीय संदीप भैया पाटोळे यांना दिलं. त्याच्यानंतर सचिवपदासाठी ॲडव्होकेट सचिन भाऊ जाधव यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. पुढील व्यापक अशी बैठक बोलून मोठी कार्यकारिणी या जिल्ह्याला देण्यात येईल. धन्यवाद.